अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
प्लीज बसून घ्या. लेडीज बाजूला ऐका बाळा, मध्ये जा, मधले जे आहेत खाली बसून घे. सलमान मुलींमध्ये पाठवा आणि सगळ्यांना बसून घे. सुरू करूया आजचा होम मिनिस्टर. आजचा कार्यक्रम आहे पाच हजार आठशे पन्नास वा खास तुमच्यासाठी. आणि आजच्या कार्यक्रमाचा विशेष आहे, तुम्ही स्टेजवर आलात, खाली जाताना प्रत्येक जणीला मिळणार आहे गिफ्ट वस्तू, सोबत टोटल पाच लाखाची बक्षीस आहे खास तुमच्यासाठी. ओके, या वहिनीपासून सुरू करूया आजचा होम मिनिस्टर. एकदा सगळ्यांचा आवाज येऊ द्या. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमात सुरुवात करतोय. बाळा तुझा तुझ्यामुळे दोघांना दिसत नाही. हा, तर यांच्यापासून आपण सुरुवात करतोय. करायची का सुरुवात? तुम्ही हसायला आणि शांत बसायला तयार आहात. आज मला नवल वाटतं पुरुषांची सुद्धा एवढी गर्दी आहे, विशेष खोल आहे. तर या माऊलीपासून सुरुवात करूया. नमस्कार माऊली. हे दादा आतला आवाज वाढव, पेमेंट बाकी आपला अजून वाढव. हा, नमस्कार माऊली, नाव आपलं?
भाग्यश्री जयपाल काटे.
भाग्यश्री जयपाल काटे. एकदा काटे वहिनीसाठी टाळ्या वाजवा. यस, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारीने असा चेहरा केला जणू लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल, फक्त महादेवाच्या पिंडीला घ्यायचा नाही, त्यांना बक्षीस मिळणार नाही. चलो स्टार्ट. ज्यांचा सगळ्यात भारी असेल त्यांना लगेच एक पैठणी साडी.
पेरूच्या झाडावर पोपट कसा डोलतो, जयपाल काट्याने साडी आणि रंग कसा खुलतो.
बोला वहिनी. हा, मग काय शिव्या देता? बिचारी काय म्हणते? हा,
रुपाली प्रवीणजी बोटरे.
रुपाली प्रवीणजी बोटरे. बर, पुढे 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 का? उलाला उला.
फेसबुकवर झाली ओळख, इंस्टाग्रामवर झाले, इंस्टाग्रामवर मन जुळले. प्रवीणराव
यांच्याशी माझे सात जन्माचे.
प्रवीणराव खूप चांगले हे मला लग्नानंतर कळले.
मग त्याच्या आधी का बिचारा शिव्या देत होता. प्रवीण नावाची माणसं डेंजर असते ती हो. आमच्यापाशी पण एक हाय बिचारा. हवा वहिनी साडी नाही चमकते, कुठनं घेतली?
दुकानातून.
हा दुकानातून. आम्ही स्वतः कंपनी दुकानात आणली. कुठनं घेतली विचारलं दुकानातून. दुकानातच मिळते ना साडी. हा
वैशाली श्रीकांत गोरे.
बर पुढे
मारुतीच्या मंदिराला सोन्याचा कळस, श्रीकांत पाटलाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळेस.
वहिनी इंस्टाग्रामला आहे हो, घरी गेल्यावर एक रील बनवा, गुलाबी साडी आणि
नेहा शेषराव आटकर.
बरं पुढं बिचारी धमकी दिल्यासारखं नाव घ्यायला लागले हो. हा
आकाशातल्या पक्ष्याचे निळे निळे डोळे, शेषरावचे तेजू माझ्या कुंकावर पडे.
ही ही पोरगी कोणा चुकली आहे? वहिनी आहे ए माझ्या बहिणीसारखे बिचारी, पण ते म्हणून लग्न झालंय का तुमचं?
हॅलो,
कुणाचं कुणाचं
माझं
कधी?
झाली साडेपाच वर्ष, पाच वर्ष.
पाच वर्ष. तवा पण एवढेच होते.
हो ना.
जाऊ दे बिचारे, असते काय देवाचं. कोणा नाव हसता कशा, नाव कशा हसायसारखं आहे का बिचारे? हाय तेवढी हाय बहिणीसारखे. या इकडं. काय नाव आहे तुमचं?
शीतल शिवाजी घोगरे.
घोगरे. कुठनं आला?
आम्ही परभणीवरून, रांजणगावमधून.
रांजणगावमधून एम I D सीत कामाला आहेत का? बरं बरं. काय म्हणता माऊली पुढे? हो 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 नाही. हा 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 पुढे
जन्म दिला मातेनं, पालन केले पित्यानं, शिवाजीचं नाव घेते पत्नी या नात्यानं.
काय नाव आहे गुड्डीच्या मम्मीचं? का गुड्डीच नाही तुम्हाला?
लक्ष्मी महेश गोपने.
बरं गुड्डी आहे का नाही?
आहे.
काल एक वहिनीने म्हणलं गुड्डी आहे का, तर म्हणजे गुड्डी नाही गड्डा आहे आम्हाला. ये इकडं. ये तूच ये. हा मग माऊली पुढं.
उखाणा.
उखाणा की नाही घ्यायचा म्हणायचा. अनिल रस्ते लय म्हणलं माय आणि उखाणा.
गुलाबाचं फुल देठाला चांगलं, महेश रावांचं नाव घेते सौभाग्य माझं.
या वहिनी, नवीन साडी आहे का? छान दिसते हो. हा बोला पुढं.
पूजा रमेश निंबाळकर.
पूजा रमेश. बरं पुढे.
राम बसले राज्यावर, सीता बसली आसनावर, रमेश रावचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
हा या इकडे. वै- हो वहिनी, ते असं करा ना, करा ना. हो पण इकडे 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 माझ्याकडे बघून करा असं ते. इकडं तुम्हाला शपथ आहे, इकडे बघा. हा इकडं वहिनी, आज बुधवार आहे, तुम्हाला शपथ आहे, इकडे बघा. एक कोणवार आहे? रविवार आहे का? अय सोन्याची आई इकडं असं असं एकदा करा. हो तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना असं झालं, हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला आणि ज्याने आयब्रो केलं ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत. इकडं बघा ना, तिकडं काय. हा हा नाव
अश्विनी वैभव खेड.
अश्विनी. हा पुढं अगं बाई, त्यांच्याकडं काय इकडे ना. हा
अश्विनी वैभव खेडकर.
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं होय चिंगळ्या बोले.
लिहायचे होते खूप, पेनात नव्हती शाई.
मग मेसेज करायचा. आता कोण पेन मध्ये शाई ठेवते? हा लिहायचे होते खूप, पेनात नव्हते शाई. सांगा बरं तुम्ही कोणाची आई?
वैभवरावांचं नाव घेते साई प्रियलची आई.
मला कळलं उखाणा काय आहे बघ. या वा येस वहिनी, काय म्हणता?
काय नाही.
म्हणा काहीतरी. हा आधी नाव सांगा.
प्रांजली हर्षल वैरागकर. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, हर्षलराव माझ्या मंगळसूत्राचा हिरा.
इकडे. हा काय नाव आहे तुमचं?
भाग्यश्री विजय तरडे.
भाग्यश्री विजय तरडे. पुढे. कुछ ना कहो चुप ही रहो, चेहरा क्या देख तुम जरा. जसं येईल तसं घ्या. ओके दिले तुम्ही कर. हा जे जे पण येईल ते घ्या. घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वामनी, रावांचं नाव घेते तुमचं नाव.
या.
सोनाली तुषार सातकर. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, तुषाररावांसाठी आईबाप सोडले.
कुठं काशीला नेऊन सोडले? बिचारी असं सांगायला लागली की जुना पुन्हा जाणारच नाहीये बाहेर. या, बरे आहेत ना? काय नाव तुमचं?
सुप्रिया रवींद्र गिरी.
बर, पुढे?
काळ्या रानात हिरवं लिंबू डुलतं, रवींद्र गिरींचं प्रेम माझ्या बांगडीत.
बाई ग पिचली माझी.
रोहिणी दीपक सावंत. Shooting shirting cut pieces.
तुमचं कपड्याचं दुकान आहे का? शूटिंग शर्टिंग कट पीसेस. हा
दीपकराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
वहिनी बोला.
बोला, काय म्हणता?
जंगली रमी पे आओ ना महाराज. आता काय म्हणू, अचानकच काय जे सुचत ते बोलतो, माझ्याकडे काही स्क्रिप्ट नसते. बोला काहीतरी. हा,
शीतल प्रकाश नरवाडे. हो.
कार्यक्रम पाहता त्याच्यामुळे जेवढे बिंदास बोलताय.
हो, पाहते.
हा, पुढे?
पुढे का?
मागे म्हणलं तरी चालेल.
बाबासाहेबांची लेख मी उपासिका गौतम बुद्धाची, प्रकाशरावचं नाव घेते, सून मी नरवाडे घराण्याची.
अनारकली. या, काय बरं आपला परिचय?
भावना विशाल ढाणे. कार्यक्रम असो कोणताही, नटण्यासाठी बायका असतात हौशी. विशाल
विशाल रस्त्याला ये मला माय. मग
कार्यक्रम असो कोणताही, नटण्यासाठी बायका असतात नटण्यासाठी खास. विशाल रस घ्यायला ये म्हणलं माय.
नाही जुळलं नाही, असू दे बिचारी जरा गडबडली हो. या हो वहिनी, साडी भारी चकमक चकमक. मगा ज्यांचे बत्तीच्या बत्तीस क्लोजअप म्हणलं त्या ह्याच होत्या, बरोबर ना? येस. काय नाव तुमचं?
मयुरी संदीप जाधव. जामखेड तालुक्यात जवळके माझे गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चॉप, आबासाहेब माझा बाप, दारात लावते जाई, मीरा माझी आई, तिकडून आली गवळण, इजुबाई माझे मावळण, पाण्यात टाकते चैन.
चला चहा पिऊन येऊ. हा ना, बिचारी अख्ख्या गावाची नावं सांगायला लागली. हा, पाणी टाकते चैन. कुठं चालली? थांबा, ते एवढं झाल्यावर एवढे तर होऊ दे, डिस्टर्ब होईल. हा,
पाण्यात टाकते चैन, पल्लवी माझी बहीण, पाण्यात टाकते नाव, ओंकार माझा भाऊ, ओंकार हातात अगरबत्ती, संदीप पाटलाचं नाव भगवती, नाव घेते सौभाग्यवती.
मला येईल का असं फास्ट घ्यायला?
येईल ना.
घेतो मी पण. या जी, बोला.
पूजा श्रीराम शिंदे.
हा, पुढं
मंगळसूत्राच्या दोन वाटत.
एक सासर आणि माहेरचे खून. सांगा बरं तुम्ही कुणाची सून? नवऱ्याचं नाव कोणी घ्यायचं?
श्रीराम.
बोंबल जी.
छाया श्याम देशमुख.
ओके, पुढे.
सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजीन दात ही जात मराठ्याची, अशा माझ्या संभाजीराजांना म्हणतात महाराष्ट्राचा छावा. श्यामरावांचं नाव घेते. क्रांतीनाना मळेगावकर यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम शेवटपर्यंत पहा.
वा, धन्यवाद माऊली. जय शिवराय, जय शंभूराजे. पहिली काय पार्लरचा कोर्स केला? खरं सांगा, खरं सांग, केलाय ना? चेहरा ते मेकअप होऊनच कळलं मला, यांनी पार्लरचा ते केस बिस बांधलं, त्याचा अंदाज लागायचा असतो, बरोबर लागलं. त्यांनी केलाय कोर्स, बघा ना, त्यांनी इकडून इकडून भारी बांधले. अभ्यास आहे या गोष्टीचा. जी बोला, काही परिचय आपला?
दीपाली राहुल रांगोळकर. हवा वेगानं नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. राजमाता जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्माला देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे, वाघ नको वाघ नक्या होऊ दे, तलवार नको भवानी तलवार होऊ दे. तेही जमले ना पुढच्या वेळेस जन्माला घाल.
माझ्या काही इच्छा लक्षात ठेव.
माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, वाघ झाले तर राय
पुन्हा रिटर्न आले हो तुम्ही इकडे या. काही इच्छा माझ्या लक्षात राहू दे. इकडे इकडे पुढं आता शेवटापर्यंत आले. ओके, हा पुढं
जगदीश्वराची पायरी होऊ दे. पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर हसत हसत मरणारा शिवा काशीलकर होऊ दे. तेही जमले नाही तर देवा मला जन्माला घालूच नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले. महाराजांच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. महाराजांच्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी निर्माण केले महाराष्ट्र.
टिंबटिंबांचं राहुल रावांचं नाव घेते सगळ्यांना.
राहुल रावांचं नाव घेते सगळ्यांना जय महाराष्ट्र.
एक विचारू नक्की राग नाही ना? बघा बरं, जेवले का? तसं नाही हो, तब्येत खराब झालेली वाटायली. खात जावा जीवाला. हा ना, कसं डाईट केलं तर मग असं होत चालतं. असं थोडस तब्येत खराब झाली होती त्यांची. येस, कशा आहात तुम्ही?
वा वा, मी सुद्धा मस्त आहे. हा,
ऋतुजा सौरव झिंजाडे.
मोठ्याने, तुम्हाला सूट होत नाही आवाज.
ऋतुजा सौरव झिंजाडे.
हा, पुढे.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, सौरवरावांमधून आली धन्य ती माऊली.
छान, वेगळा उखाणा होता. आदिवासी हिरोईनची जाहिरात आहे का तुमच्याकडे? त्या आदिवासी हिरोवाले केस पुढे ठेवतात माहिती आहे का? हा, बोला.
प्राची राहुल माळकुटे.
प्राची राहुल माळकुटे. पुढे.
भूगोलाच्या कव्हराला इस्त्री.
भूगोलाच्या इस्त्री काय? इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा असेल.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोला.
लावताना लाईट गेली होती. हा हा, टिंबटिंबांचं नाव घेते.
रावांचं नाव, राहुल रावांचं नाव घेते, मी त्यांची लवर.
वा. हे वहिनी, सेल लागला होता का जुडिओला? जुडिओ मध्ये buy one get one offer असलेली वाटते. तुम्ही दोघी बहिणी बहिणी आहेत का?
हो, बहिणी बहिणी सख्या जावा. हा.
तुमचं लव्ह मॅरेज असेल, बरोबर का?
हो.
मला कसं कळलं?
ड्रेसवरून.
ड्रेस लव्ह मॅरेज कळतं काय? काय लागे डेंजर आहे तुमचं पण. येस. अगं अक्षय भैया, मी सांगितलं ह्या दोन लव्ह मॅरेज वाले आहेत. मला लगेच जजमेंट आलं. म्हणलं हा, हे घराणे बी सेम सेम आहेत है ना. माझी तुमची ओळख आहे का? नाही आहे ना. मला कसं कळलं असेल की तुमचं लव्ह मॅरेज आहे? सांगा बरं. बोला.
चेहऱ्यावरून.
चेहऱ्यावरून. आणि तुम्हाला काय वाटतंय?
चेहऱ्यावरून.
हे चेहऱ्यावर कळत असतंय का? हा, बोला पुढं. हा,
नेहा सुनील चोपटे.
नेहा सुनील चोपटे. हा, तुमचं उखाणा?
काय? पौर्णिमेच्या चंद्राभोवती
चांदण्याची दाटी.
चांदण्याची दाटी, सुनील रावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी.
हा, येस, बोला. आधी त्यांचं झालंय, मग तुमचं झालंय.
त्यांचं झालं आधी.
ते मी काय उर्दूत बोललो का? ती बारकी आहे, तुम्ही मोठी आहे.
हा.
हो, असा अभ्यास करावा लागतोय. बादलीत बॉल टाकणं होम मिनिस्टर नाही आहे. येस. आणि त्यांनी आधी केलं ते लहान असताना, मग त्यांचं झाल्यावर तुमचं झालंय, बरोबर ना?
हा.
यांचं लग्न लव्ह मॅरेज झालंय, पण प्रपोज यांनी केलं, त्यांनी नव्हता केला. विचारा त्यांना, खरं सांगा. येस. आणि होकार दिल्यावर मग पुन्हा यांचं झालं, बरोबर ना?
नाही.
पण यांचं नंतरच झालं.
हा.
हा, बरोबर, कळलं मला. पुढे.
रेणुका प्रदीप चोपटे.
बर, पुढे.
काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला. प्रदीप रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
परेड सावधान.
या, बोला.
संध्या बाबासाहेब परवाळे.
संध्या बाबासाहेब परपाले. पुढे?
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, मी बाबासाहेबरावांची मिसेस.
वा वा वा, हे सगळं कशा आहात तुम्ही?
मस्त.
हे छान हसताय बरं का. हा, बोला.
गौरी सपाटे राऊत.
गौरी सपाटे राहू.
पवनरावांचं नाव उखाण्यात घेते ना.
अच्छा, असं आहे का? बरं. हा,
इंग्रजीत भाताला म्हणतात राईस.
भाताला राईस म्हणतात आणि आता चायनीज राईस असेल तर फ्राईड राईस.
इंग्रजीत भाताला म्हणतात राईस, इंग्रजीत भाताला म्हणतात राईस. पवनराव माझी फर्स्ट अँड लास्ट चॉईस.
वा, काय नाव आहे तुमचं?
Ashwini Sunil Mote.
Ashwini Sunil मोठे. पुढे?
मुंबईमध्ये एक बीच आहे, त्याचं नाव आहे जुहू.
हा, मुंबईमध्ये एक बीच आहे, त्याचं नाव आहे जुहू. हा, ते
नाव घेते चांगल्या बोले.
हे वन्स मोर. ये, हा, भारी जमलं राव तुम्हाला. हा,
मुंबईमध्ये एक बीच आहे, त्याचं नाव आहे जुहू. सुनील रावांचं नाव घेते चांगल्या बोले.
क्या बात है, वा वा, बिचारे हौशी आहे बरं. हा, बोला.
सौ रुक्मिणी सचिन पांचाळ. मोगऱ्याच्या झाडाला लदबत कळ्या, मोगऱ्याच्या झाडाला लदबत कळ्या, सचिन रावांचे दात दिसतात ट्यूबलाईटच्या नळ्या.
आई आई माझ्या लग्नाची.
श्रुती प्रणित बनसोड. हिमालय पर्वतावर बर्फाची कडे, प्रणित रावांचं नाव घेते. होम मिनिस्टर कार्यक्रम.
हा,
सुमन रामेश्वर सूर्यवंशी. सायकलची घंटी वाजली दुरून, रामेश्वर फिरून देते पेला भरून.
सा- सायकलची घंटी.
वाजली दुरून, रामेश्वर लारे फिरून देते पेला भरून.
One two three four.